वाचन. काय हो मंडळी, विसरलात का मला? काय हो मंडळी, विसरलात का मला? आहे दडलेली माझ्यात खूप मोठी कला. आपण जे आता युगात जे पाहतोय, वाचनाचा संबंध खूप कमी झालाय. त्यामुळे ही पहिली लाईन होती. सध्या केलंय दुर्मिळ मला, बघ लागला सहवास एकदा की नाही सोडणार मी तुला. बघ कसा समाज देईन किंमत तुला. प्रयत्न कर, बघ मला वेळ देऊन, येईल मी तुझ्यासाठी आशेचा प्रकाश घेऊन. अचंबित होतील तुला असं पाहून, वेड लागन त्यांना तुझंच गुणगान गाऊन. आता त्यानंतर वाचनानंतर काय काय परिणाम होतात ते या दोन फेजमध्ये मी कंप्लीट केलंय. वाटतंय खचून गेलास, लगेचच धर मला. जरी भरारी घेतोयस तरी सोडू नको मला. म्हणजे एखादं खचून जर गेलं तरी ते वाचनाकडे जातं आणि एखादं पुढे जर चाललं असेल तर त्यांनी पण वाचन नाही सोडलं पाहिजे. आणि लास्ट, असाच रहा सोबती, नाही होणार तुझी अधोगती, वाढन तुझ्या वाचनाची गती, प्रचंड होईल प्रगती.
वा.